आज मी आपल्याला साधा सोपा पण चवीला एक नंबर असा नाश्ता बनवून दाखवणार आहे. सोबत खाण्यासाठी चटणीची देखील गरज पडणार नाही. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला आपण एक कप बारीक रवा घेऊ आणि सोबतच अर्धा कप ताजं दही घ्यायचं. मग नंतर त्यात एक चमचा तेल टाकूया, जेणेकरून नाश्ता मऊ लुसलुशीत बनेल. आता चवीपुरतं मीठ व थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून अर्धा कप पाणी टाकू. तर हे मिश्रण आपल्याला ना जास्त घट्ट ना जास्त पातळ बनवायचं आहे. रवा भिजेल इतपत पाणी वापरून असं मिश्रण बनवायचं आणि रवा भिजण्यासाठी पाच मिनिट बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बटाटा किसून घेऊ. तर त्यासाठी इथं मी दोन लहान बटाट्याला उकडून लहान किसणीने किसून घेतोय. हवं तर तुम्ही कुस्करून घेतलात तरी चालेल. तर इथं मी दोन्ही बटाट्याला खिसून घेतलंय. आता यात टाकूया एक फोडणी. तर इथं मी एक चमचा तेलाला गरम करून त्यात थोडंसं जिरं मोहरी व पाच सहा कढीपत्त्याच्या पानाची साधी फोडणी बनवून टाकलं आहे. आता यात टाकूया खिसलेलं थोडं गाजर व थोडासा ताजा हिरवा वाटाणा आणि बारीक चिरलेला एक लहान कांदा टाकून बारीक कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या व तसेच अर्धा लहान चमचा गरम मसाला. मग शेवटी चवीपुरतं मीठ टाकून सर्व जिन्नसांना आपापसात व्यवस्थित मिसळून बटाट्याचा मसाला बनवायचा आहे. जर तुम्हाला याच्यात गरम मसाल्याशिवाय इतर कोणते कोरडे मसाले वापरायचे असतील तर ते सुद्धा वापरू शकता. तसं तुम्ही पाहू शकता की आपला मसाला तयार आहे. आता याच्यातलं साधारण लिंबू इतकं मिश्रण घेऊन अगोदर त्याचा गोळा बनवायचा, मग नंतर लहान बटाट्या वड्यासारखा आकार द्यायचं, म्हणजे की असं लहान लहान टिक्या बनवून घ्यायच्या आणि भिजायला ठेवलेल्या रव्याच्या मिश्रणात पाव कप पाणी टाकून परत मिसळून घ्यायचं आहे. तर एक कप रव्यासाठी एकूण एक कप पाणी व अर्धा कप दही वापरून अशा प्रकारचं मिश्रण बनवायचं आहे. मग शेवटी दोन चिमूट खायचा सोडा टाकून परत मिसळून घेऊया. तर इथं आपलं हे मिश्रण तयार आहे. तर चला मग आता नाश्ता बनवून घेऊ. तर हा नाश्ता आपण वाफवून बनवणार आहोत, त्यामुळे मी अगोदरच गॅसवर पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्यात असेल तर अशी एखादी रिंग किंवा वाटी ठेवून त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि चाळणी तुमच्याकडे असेल त्या वाटीला तेल तूप हवं ते लावून ठेवा. मग नंतर वाट्यामध्ये थोडं थोडं मिश्रण वतायचं, म्हणजे की वाटी पंचवीस टक्के भरेल इतपत मिश्रण टाकायचं आहे. आणि टाकल्यानंतर मिश्रण थोडं सेट होण्यासाठी याला झाकून तीस ते चाळीस सेकंद वाफवून घेऊ. चाळीस सेकंदानंतर झाकण काढू आणि तिन्ही वाट्यामध्ये एक एक बटाट्याची टिकी ठेवायची आहे. मग नंतर टिकी पूर्णपणे कव्हर होईल इतपत मिश्रण वतायचं, जास्त नका भरू, फुगण्यासाठी थोडी जागा असायला हवी. आता वरून थोडं थोडं लाल तिखट व थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकू, जेणेकरून दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसेल. तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. आता याला झाकण लावू आणि मध्यम आचेवर सात ते आठ मिनिट वाफवून घेऊया.
आठ मिनिटानंतर हे पहा, दिसायला एक नंबर आणि व्यवस्थित वाफलेत सुद्धा. तर याला गॅसवरचं काढून थंड झाल्यानंतर वाटीतलं काढून तोडून पण दाखवतो. तसा हा नाश्ता बनवायला सोपा आणि कमी साहित्यात बनतो, त्यामुळे अवश्य बनवून पहा. हे पहा, आतून पण मस्त वाफलंय. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.